मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. का आज कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन असताना, इतका आनंदाचा दिवस असताना तुम्ही SFIच्या तालुका समितीच्या शब्दाला मान देऊन, SFIच्या जिल्हा कमिटीच्या शब्दाला मान देऊन आपण इथं उपस्थित झालात, त्याच्याबद्दल प्रथमतः मी तुम्हाला क्रांतिकारक <clears throat> तुम्हाला सदैच्छा देतो का तुम्ही या सगळ्या कार्यक्रमामध्ये आज उपस्थित आहात. बंधू आणि भगिनींनो, आपण जे काही लढाई लढण्याचा आज या मेळाव्यामधून आपण निर्णय घेतोय का जी विद्यार्थिनी वसतिगृहापासून वंचित आहे, जो विद्यार्थी वसतिगृहापासून वंचित आहे, त्या विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे आणि तो मिळवून देण्यासाठी आपण रक्ताचं पाणी करू किंवा रक्ताचा चिखल करू, पण त्या विद्यार्थिनीला आणि त्या विद्यार्थ्याला आपण वसतिगृहामध्ये प्रवेश मिळवून देऊ. SFIची ही भूमिका राहिलेली आहे. जे 725 विद्यार्थी वसतिगृहापासून वंचित होते त्या शैक्षणिक वर्षापासून SFIने सुरुवात केली आणि 725 विद्यार्थ्यांना आपण वसतिगृहामध्ये प्रवेश मिळवून दिला. आता जे काही जुन्नरचे वसतिगृह आहेत त्या जुन्नरच्या वसतिगृहामधले 170 मुली आणि जवळपास जे काही जिल्ह्यामधल्या वसतिगृहामधले जे काही विद्यार्थी आहेत असे जवळपास 250च्या आसपास हे विद्यार्थी वसतिगृहापासून वंचित आहेत. SFIची प्रामाणिक भूमिका आहे, जोपर्यंत या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही तोपर्यंत SFI तिची लढाई संपवणार नाही. जोपर्यंत त्या विद्यार्थिनीला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही आणि त्या विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही. फक्त प्रवेशाची लढाई का आपली, तर ती नाही. जुन्नरचा वसतिगृह असो, ओतूरचा वसतिगृह असो, मंचरचा वसतिगृह असो, घोडेगावचा वसतिगृह असो किंवा पुण्याच्या शहरामधल्या वसतिगृह असो, शहरामधले जे काही वसतिगृह आहेत त्या वसतिगृहांमध्ये केवळ DBT लागू केली म्हणून त्या विद्यार्थ्यांची DBT टाकली नाही म्हणून ते विद्यार्थी कंपनीत जातात. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करायचे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आज वेगवेगळ्या ठिकाणी जॉब करावा लागतो. या सुद्धा प्रश्नांना आपण त्या त्या आंदोलनामध्ये वाचा फोडतोय. इथं ओतूरच्या वसतिगृहाचे मुलं असतील, अरे साधी इमारत नाही, इमारत वरून गळते, गळणे माहिती ना तुम्हाला, वरून इमारत गळते आणि ते विद्यार्थी त्याच बिल्डिंगमध्ये राहतात. म्हणजे हे अतिशय भयंकर परिस्थिती आहे. काल त्या वसतिगृहावरती मिटिंग झाली, ते विद्यार्थी म्हणत होते का दादा जेवणाची एकदम बदतर अवस्था आहे. आपण त्या बोलून घेतलं त्यांना, तिथं आपण त्यांच्यासोबत चर्चा केली, पण त्यांनी 22 तारखेपर्यंत व्यवस्थित केलं नाही तर 22 तारखेला प्रकल्प कार्यालयाच्या कॅबिनमध्ये ते आणि आपण आहोत आणि जे काय लढायची ते 22 तारखेला आपण लढू. दुसरी गोष्ट काय आहे का बाबा, जे मंचरचे विद्यार्थी आहेत, मंचरचे मुले आणि मुलं, पाण्याचा प्रश्न कम्प्लीट गेल्या 3-4 वर्षाला आपण लढतोय. पाण्याचा टँकर चालू करायला त्यांच्याकडे वेळ आहे, टँकरला पैसे द्यायला त्यांच्याकडे वेळ आहे, पण एक पाईपलाईन चालू करायला त्यांना वेळ नाही, एक पाईपलाईन करायला त्यांना वेळ नाही. टँकरसाठी लाखो रुपये खर्च करतात प्रत्येक वर्षी, पण तीच पाईपलाईन लाखो रुपयांची सुद्धा नाही, पण ती पाईपलाईन करायला त्यांना वेळ नाही. हे सगळे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत, पण प्रमुख वक्ते आपले लांबून आलेले आहेत, त्याच्यामुळे मी माझं काही भाषण जास्त लांबवत नाही. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.